काँग्रेसचे शशी थरूर भाजप मंत्र्यांसोबत करतील भारताचा प्रचार. तुम्ही बरोबर ऐकलं. भारताकडून देशातील प्रमुख पक्षांच्या खासदारांना एक विशेष जबाबदारी देण्यात आली आहे. पहलगाममध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेला नरसंहार आणि ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताने दिलेलं प्रत्युत्तर हे इतर देशांना समजावून पाकिस्तानी प्रोपगंडा हाणून पाडण्यासाठी आणि भारताची बाजू सांगण्यासाठी हे खासदार विविध देशांचा दौरा करतील. यामध्ये काँग्रेसचे शशी थरूर, भाजपाचे रविशंकर प्रसाद आणि बैजयंत पांडा, जनता दल युनायटेडचे संजय कुमार झा, डीएमकेच्या कनिमोळी करुणानिधी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे आणि श्रीकांत शिंदे यांचा समावेश आहे. ही 7 लोक 7 वेगवेगळ्या डेलिगेशन्सला लीड करतील. यांच्या अंतर्गत बांसुरी स्वराज, अनुराग ठाकूर, तेजस्वी सूर्या अशी नव्या दमाची मंडळी आणि त्यासोबतच असदुद्दीन ओवेसी, प्रियंका चतुर्वेदी अशी भाजपवर सतत तोफ डागणारी मंडळी सुद्धा आहेत. पण या नावांची अधिकृत घोषणा झाल्यावर काँग्रेसकडून मात्र नाराजीचा सूर उमटलाय. काँग्रेसचे खासदार जयराम रमेश यांनी ट्विट केलं की काल संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांना फोन करून या डेलिगेशनसाठी काँग्रेसकडून 4 नावं देण्यास सांगितले. काँग्रेसकडून आनंद शर्मा, गौरव गोगोई, सय्यद नासिर हुसेन आणि राजा ब्रार अर्थात अमरिंदर वारिंग यांची नावं देण्यात आली. पण या यादीत शशी थरूर यांचं नाव नव्हतं. तरीही भाजपने शशी थरूर यांची वर्णी लावली आहे. आता प्रश्न उपस्थित होतो की शशी थरूर यांचं वक्तृत्व, शब्दसंग्रह चांगला असताना, युनायटेड नेशन्सचा त्यांना अनुभव असतानाही काँग्रेसने त्यांचं नाव का नाही दिलं? दुसरा प्रश्न असा की शशी थरूर यांची वर्णी लागली तर काँग्रेसी नाराज का? याचं उत्तर कदाचित तुम्हाला पुढील खुलाशात मिळेल. काँग्रेसने जी 4 नावं दिली ती बघूया. आनंद शर्मा, आपलं द्वीप दुसऱ्या देशाला बहाल करण्यात यांना काहीच वाटत नाही. दुसरं नाव आहे गौरव गोगोई. यांच्या पत्नीचे तर पाकिस्तानी गुप्तचर संस्था ISI यांच्याशी संपर्क असल्याचं बोललं जात आहे. यासाठी त्यांच्यावर SIT चौकशीही लागली आहे. सय्यद नासिर हुसेन 2024 मध्ये यांनी निवडणूक जिंकल्यानंतर पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या गेल्या होत्या. चौथं नाव आहे राजा ब्रार अर्थात अमरिंदर वारिंग. शिवाय वक्फ बोर्ड, शिवाय वक्फ अमेंडमेंट बिल म्हणजे मुसलमानांची जमीन हडप करण्याचा प्लॅन असं त्यांचं म्हणणं आहे. भारताची बाजू मांडण्यासाठी भारताच्या शत्रूचा कळवळा असलेली ही मंडळी काँग्रेसच्या यादीत आहेत. यावर आपली प्रतिक्रिया काय ते जरूर कळवा.